बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी संध्याकाळी मुंब्रा परिसरात झालेल्या चकमकीत मृत्यू झाला. अक्षयने पोलिसांकडील बंदूक हिसकावून घेऊन एका पोलीस कर्मचाऱ्यावर गोळी झाडली. त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला. यावेळी पोलीस वाहनात नेमकं काय घडलं, कुठून सुरुवात झाली, आरोपी अक्षय शिंदेवर गोळी झाडण्याची पोलिसांवर वेळ का आली, याबाबत संजय शिंदे यांनी एफआयआरमध्ये खुलासा केला आहे. संजय शिंदे म्हणतात, मी संजय रामचंद्र शिंदे, वय 57 वर्ष. मी सन 1992पासून महाराष्ट्र पोलीस दलात नोकरीस असून दिनांक 3/9/2024पासून मध्यवर्ती गुन्हे शाखा, ठाणे शहर येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहे. दिनांक 23/9/2024 रोजी संध्याकाळी सुमारे 5:30 वाजता तळोजा मध्यवर्ती कारागृह येथून आरोपी अक्षय शिंदे यास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ताब्यात घेऊन आम्ही पोलीस पथक व्हॅनने मध्यवर्ती गुन्हे शाखा, ठाणे शहर येथे निघालो होतो. मी सदर वाहनामध्ये ड्रायव्हरच्या बाजूस पुढे बसलो होतो व सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे आणि दोन अंमलदार आरोपीसह वाहनाचे मागील बाजूस बसले होते. सदर वाहन शीळ डायघर पोलीस ठाण्याजवळ आले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी मला त्यांच्या मोबाईल फोनवरून फोन करून आरोपी अक्षय शिंदे हा मला तुम्ही पुन्हा कशासाठी घेऊन जात आहात, आता मी काय केले आहे, असे रागाने बोलत असून शिवीगाळ करीत असल्याचे सांगितले. त्यामुळे मी वाहन थांबवून आरोपीला शांत करण्याच्या उद्देशाने वाहनाच्या मागील भागात आरोपीच्या समोर पोहोचलो. हरीश तावडे यांच्या बाजूला येऊन बसलो. त्यावेळी आमच्या समोरच्या बाजूस सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे व पोलीस हवालदार अभिजित मोरे यांच्यामध्ये आरोपी अक्षय शिंदे बसला होता. आम्ही सरकारी वाहनाने आरोपी अक्षय शिंदे यास घेऊन मुंब्रा बायपास रोडवर मुंब्रादेवीच्या पायथ्याजवळ आलो असता साधारणतः 6:15 वाजताच्या सुमारास सदर आरोपी अक्षय शिंदे हा अचानक सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेला पॅन्टमध्ये खोचलेले सरकारी पिस्टल बळाचा वापर करून खेचू लागला. असे करत असता सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी आरोपी अक्षय शिंदे याला अडविण्याचा प्रयत्न केला. आरोपी अक्षय शिंदे हा त्यावेळी मला जाऊ द्या असं म्हणत होता. झटापटीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचे पिस्टल लोड झाले व त्यातील एक राऊंड हा सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीमध्ये घुसल्याने ते खाली पडले.
त्यावेळी आरोपी अक्षय शिंदे याने निलेश मोरे यांचे पिस्टलचा ताबा घेऊन आता मी एकालाही जिवंत सोडणार नाही असे रागारागाने ओरडून आम्हास बोलू लागला. त्यानंतर आरोपी अक्षय शिंदे याने माझे व हरीश तावडे यांच्या दिशेने त्याच्या हातातील पिस्टल रोखून आम्हाला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने आमच्यावर दोन गोळ्या झाडल्या. परंतु आमच्या नशिबाने त्या गोळ्या आम्हाला लागल्या नाहीत. आरोपी अक्षय शिंदेचे रौद्ररूप व देहबोली पाहून तो त्याच्याकडील पिस्टलमधून आमच्यावर गोळ्या झाडून आम्हाला जीवे मारणार अशी माझी पूर्णपणे खात्री झाली. म्हणून मी प्रसंगावधान राखून मी व माझे सहकारी यांचे स्वरक्षणार्थ माझेकडील पिस्टलने एक गोळी आरोपी अक्षय शिंदे याच्या दिशेने झाडली. त्यात आरोपी अक्षय शिंदे जखमी होऊन खाली पडला आणि त्याच्या हातातील पिस्टलचा ताबा सुटला. त्यानंतर आम्ही आरोपी अक्षय शिंदे याच्यावर नियंत्रण मिळवले व वाहन जवळच्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे आणून मी अक्षय शिंदे व निलेश मोरे औषधोपचारासाठी दाखल झाले. त्यानंतर निलेश मोरे व मला पुढील औषधोपचारासाठी ज्युपिटर हॉस्पिटलला हलवण्यात आले व वैद्यकीय उपचार चालू आहेत. आरोपी अक्षय शिंदे हा दवाखान्यात दाखल करण्यापूर्वीच मयत झाला असल्याचे मला नंतर समजले.